स्टार प्रवाह वाहिनीवरील tharla tar mag ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत अव्वल स्थानावर आहे. मालिका सुरू झाल्यापासून या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. मालिकेतील सायली अर्जुनच्या जोडीला तर प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं आहे. मालिकेचं कथानक जसजसं पुढे जात आहे तसतशी मालिका रंजक वळण घेत आहे. अशातच मालिकेच्या नुकत्याच समोर आलेल्या नव्या प्रोमोने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सायली अर्जुनचा वाढदिवस दणक्यात साजरा करताना पाहायला मिळतेय. यावेळी तिला तिच्या लहानपणीचे प्रसंग आठवू लागतात. सायली अर्जुनला वाढदिवसानिमित्त खास गिफ्टही देते. बागेतील फुलांपासून स्वतः तयार केलेलं अत्तर ती त्याला गिफ्ट देते. तसेच सायली स्वतः घरी वाढदिवसासाठी स्पेशल केक बनवते. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असूनही सायलीने स्वतः पुढाकार घेत अर्जुनच्या वाढदिवसाची तयारी करते. सायलीने वाढदिवसानिमित्त केलेली तयारी पाहून अर्जुन खूप खुश होतो. अशातच मालिकेचा नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलेल्या रंजक कथानकाने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मालिकेच्या आगामी भागात प्रेक्षकांना सायलीला भूतकाळातील सर्व गोष्टींचा भास होत असल्याचं पाहायला मिळणार आहे. अर्जुन व सायली दोघे गाडीतून घरी येत असतात. गाडीत असल्याने सायलीला रविराज, प्रतिमा आणि तिच्या अपघाताविषयी काय घडलेलं ते पुसटचं आठवू लागतं. जेव्हा त्याची गाडी येऊन सुभेदारांच्या अंगणात पोहोचते तेव्हा त्या आठवणी अधिक प्रकर्षाने तिला जाणवू लागतात. भूतकाळात पुन्हा एकदा डोकावून पाहणं सायलीला सहन होत नाही आणि त्यामुळे तिला चक्कर येते. तेव्हा अर्जुन सायलीला सांभाळून घेतो. आता येत्या भागात भूतकाळामुळे सायलीला होणारा त्रास अर्जुन समजून घेणार का? सायलीची ही अवस्था पाहून किल्लेदारांचं रहस्य सगळ्यांसमोर येणार का? हे पाहणं मालिकेत रंजक ठरणार आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.